नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MR academy YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जलसंपदा विभाग भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओवर नवीन असाल, MR academy YouTube चॅनलवर नवीन असाल तर आपण सर्वांनी सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक करंट अफेअर, GK विषयी, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरणविषयी खूपच महत्त्वाचे प्रश्न आपण या MR academy YouTube चॅनलमध्ये पाहणार आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, उंटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उंटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 2 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणता केंद्रशासित प्रदेश नाही? गोवा हा केंद्रशासित प्रदेश नाही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर कोयना ही नदी पश्चिम वाहिनी नदी नाही. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 4 नंबरचा असा आहे, संविधानानुसार विधान परिषदेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती असू शकते? संविधानानुसार विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती असू शकते? विधानसभा सभासद संख्येचा 1/3 इतकी सभासद संख्या असू शकते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 5 नंबरचा असा आहे, बंदी जीवन कोणी लिहिले? बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले? सचिंद्रनाथ सन्याल यांनी लिहिले. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, संविधानातील कोणत्या कलमात मूलभूत हक्काचा समावेश करण्यात आलेला आहे? कलम 12 ते 35 या कलमामध्ये मूलभूत हक्काचा समावेश करण्यात आलेला आहे. ए हा पर्याय, बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 7 नंबरचा असा आहे, टिंबटिंब हा चुंबकीय पदार्थ आहे. निकेल हा चुंबकीय पदार्थ आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 8 नंबरचा असा आहे, रेडियमचा शोध कोणी लावला? रेडियमचा शोध क्युरी दाम्पत्य यांनी लावलेला आहे रेडियमचा शोध. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, मराठी भाषा कोणत्या भाषातून विकसित झाली? मराठी भाषा कोणत्या भाषातून विकसित झाली? संस्कृत, प्राकृत या भाषेतून विकसित झाली. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, उपराष्ट्रपती टिंबटिंब पदसिद्ध सभापती कोण असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, जयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर हरिहर आणि बुक्का यांनी विजयनगर या साम्राज्याची स्थापना केली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 12 नंबरचा असा आहे, विजयनगरचे प्रसिद्ध हजारा मंदिर कोणाच्या शासनकाळात बांधले गेले? तर कृष्णदेवराय यांच्या शासनकाळात बांधले गेले. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा मित्रांनो, प्रसिद्ध विजय विठ्ठल मंदिर कोठे आहे जिचे तक्षित खांब संगीतमय स्वर उत्सर्जित करतात? तर हम्पी या ठिकाणी आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या एका राज्यात द्विगृही विधिमंडळ नाही? तर केरळ या राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ नाही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 15 नंबरचा असा आहे, महात्मा फुले यांनी दांडपट्ट्याचे व नेमबाजाचे शिक्षण कोणाकडून घेतले? तर लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडून महात्मा फुले यांनी दांडपट्ट्याचे व नेमबाजीचे शिक्षण घेतले. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, महात्मा फुले यांनी मुलींची तिसरी शाळा कुठे काढली? महात्मा फुले यांनी मुलींची तिसरी शाळा कुठे काढली? तर वेताळपेठ या ठिकाणी मुलींची तिसरी शाळा महात्मा फुले यांनी वेताळपेठ या ठिकाणी काढली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे मित्रांनो, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर राज्यपाल हा घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख असतो. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 18 नंबरचा असा आहे, दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? तर या ठिकाणी लेप्टोस्पायरोसिस हा रोग होण्याचा संभव असतो. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? तर या ठिकाणी गंगापूर हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण होय. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे मित्रांनो, पूर्ण अष्टक असलेले मूलद्रव्य खालीलपैकी कोणते? पूर्ण अष्टक असलेले मूलद्रव्य खालीलपैकी कोणते?
पूर्ण अष्टक असलेले मूलद्रव्य खालीलपैकी Ne हे मूलद्रव्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, ऑक्सिजनची किती समस्थानिके आहेत? ऑक्सिजनची किती समस्थानिके आहेत? तर 3 ऑक्सिजनची समस्थानिके आहेत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, धनश्री ही कोणत्या पिकाची जात आहे? धनश्री ही कोणत्या पिकाची जात आहे? तर टोमॅटो या पिकाची धनश्री ही जात आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे टिंबटिंब यांनी निश्चित केली आहे. कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे टिंबटिंब यांनी निश्चित केली आहे. तर दमनगंगा ते तेरेखोल नदीपर्यंत निश्चित केली आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राला सुमारे टिंबटिंब किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. तर या ठिकाणी 720 किलोमीटर लांबीचा सागरी किनारा महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे सर्कची निर्मिती होते? खालीलपैकी कोणत्या कारणामुळे सर्कची निर्मिती होते? तर हिमनदी या कारणामुळे सर्कची निर्मिती होते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम पुढीलपैकी कोणी केले? भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम पुढीलपैकी कोणी केले? तर महात्मा गांधी यांनी हे कार्य केलेले आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे, अखिल भारतीय किसान सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरवण्यात आले? अखिल भारतीय किसान सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरवण्यात आले? फैजपूर या ठिकाणी भरवण्यात आले. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, चौरी चौरा घटनेनंतर टिंबटिंब ही चळवळ संपुष्टात आली. चौरी चौरा घटनेनंतर टिंबटिंब ही चळवळ संपुष्टात आली. असहकार चळवळ संपुष्टात आली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण 29 नंबरचा पाहत आहोत मित्रांनो, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिव समुद्रमय टिंबटिंब या नदीवर आहे. भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्रमय टिंबटिंब या नदीवर आहे. तर कावेरी या नदीवर आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 30 नंबरचा असा आहे, दिनकर गंगाधर केळकर हे नाव कशाशी संबंधित आहे? दिनकर गंगाधर केळकर हे नाव कशाशी संबंधित आहे? ए ऐतिहासिक वस्तू संग्रहालय या नावाशी संबंधित आहे. दिनकर गंगाधर केळकर हे नाव. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जलसंपदा विभाग भरती 2023 shift first, second, third online TCS आणि IBPS पॅटर्ननुसार होणाऱ्या एक्झामबद्दल खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हे प्रश्न खूपच महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या अनुषंगाने. जलसंपदा विभाग भरती 2023 हे 3 शिफ्टमध्ये येणारे प्रश्न आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघावयास मिळतील. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.